हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. आणि आज आपण कैरीचे पन्हे तयार केलेलं आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण कैरीचे पन्हे तयार केलेले आहेत, ते आज आपण बघणार आहे. कैरीचे पन्हे तयार करण्यासाठी आपण कैरी अर्धा तास आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या, दुसरे स्वच्छ पाणी घेऊन कैरी धुवून घेतलेल्या आहेत. कैरीचा आपण वरचा भाग काढून टाकणार आहे. कैरीचे पन्हे तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी 6 कैरी धुवून स्वच्छ घेतलेल्या आहेत. कैरीची वरची साल आपण काढून टाकत आहे. कैरीची वरची साल काढल्यामुळे आपल्याला कैरी शिजून झाल्यानंतर कैरीचा चांगला गर आपल्याला पन्हे तयार करण्यासाठी मिळणार आहे. त्यासाठी मी पहिल्यांदाच कैरीची वरची साल आहे ती काढून अशा पद्धतीने घेत आहे. काही कैरींच्या साली जाड असतात तर काही कैरींची साल असते ती पातळ असते. तर या कैरीची साल आहे ती जरा जाडच आहे, त्यामुळे मी सगळी त्याची साल आहे ती काढून घेत आहे. साल न काढताही कैरी शिजवून घेतली तरी चालेल. नंतर शिजवून घेतलेल्या कैरीची साल लगेच बाजूला निघते, पण मी या ठिकाणी सर्व कैऱ्यांच्या साली या पद्धतीने काढून घेणार आहे. कैरीचे पन्हे तयार करण्यासाठी आपण कुकरमध्ये 6 आंब्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये आता आपण कुकरमध्ये 1 ग्लास पाणी कैरी शिजवण्यासाठी घालत आहे. झाकण लावून मध्यम आचेवर आपण 10-15 मिनिटे कैरी आपण शिजवून घेणार आहे. 15 मिनिटे आपण कैरी शिजवून घेतलेल्या. आता आपण एका भांड्यामध्ये शिजवलेल्या कैरी काढून घेत आहे. शिजवून घेतलेल्या कैरी आपण थंड करून घेणार आहे. शिजवून घेतलेल्या कैरीचा आपण आता गर चमच्याने काढून घेत आहे. तर अशा पद्धतीने चमच्याने सर्व गर आपल्याला कैरीचा काढता येत आहे आणि कुई आपण बाजूला काढून टाकणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व कैरींचा गर काढून घेणार आहे आणि कुई आहे ते आपण बाजूला काढून टाकणार आहे. चमच्याने आपण सर्व कैरीचा गर काढून घेणार आहे आणि कैरीचा गर आपण सर्व एकत्र मिक्स करणार आहे. कैरीमधील कुई आपण बाजूला काढून टाकणार आहे आणि कैरीचा गर आहे तो आपण सर्व एकत्र मिक्स करून घेणार आहे. यामध्ये आता आपण 8-10 केसरच्या काड्या टाकत आहे. केसर टाकल्यानंतर आपण कैरीचा गर आहे तो एकत्र चांगला परत मिक्स करून घेणार आहे. चमच्याने आपण सर्व गर बारीक करून घेणार आहे. यामध्ये मी 1 वाटी बारीक गूळ चिरून घेतलेला आहे, तो आता यामध्ये टाकत आहे. गूळ टाकल्यानंतर आपल्याला तो गरामध्ये चांगला एकत्र मिक्स करायचा आहे. तर या ठिकाणी वैष्णवीच्या आधीमध्ये लुडबुड म्हणे काय तर मी पण करणार, मी पण करणार, म्हणून तिने आता कैरीचा गर बारीक करण्यासाठी घेतलेला आहे. यामध्ये मी आता चवीसाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यात काढायचं आहे काळी मिरी पावडर, मिक्स करा आता.
चालूच.
तो ह्याच्यात आपण आंबा शिजवून टाकला, केसर टाकलं, गूळ टाकला आणि
गूळ टाकला आणि काळी मिरी पावडर आणि आता बडीशेप पावडर
आता बडीशेप पावडर,
मिक्स करा, वेलची पावडर.
मिरची अजून टाक, अजून टाक, अजून टाक.
करा मिक्स.
असं असं हे ना,
यामध्ये आपण अर्धी वाटी साखर.
आणि मग हलवून घ्यायचं ह्याला. साखर सगळीकडे मिक्स करून घ्यायची.
चांगला आता बारीक करून घ्या.
हे खूप छान लागतं. बघा आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. ते आपण असं असं करायचं.
कैरीचा हा गर मिक्सरमध्ये फिरवून घेतला तरी चालेल, पण मी या ठिकाणी पुरणकारच्या चाळणीमध्ये घेऊन गाळून घेत आहे. तर चमच्याने आपण हा गर आहे तो सर्व बारीक करून गाळणीने गाळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने कैरीचे पन्हे तयार झालेले आहे. तर अशा पद्धतीने कैरीचे घट्ट असे पन्हे तयार झालेले आहे. यामध्ये आपण अजून वरचे पाणी घातलेले नाही. तर ज्या पाण्यामध्ये आपण कैऱ्या शिजवून घेतलेला तेवढाच आपण कैरीचा गर तयार करून घेतलेला आहे. तर हा कैरीचा गर आपण एका काचेच्या बरणीमध्ये 5-6 महिने फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा आपल्याला कैरीचे पन्हे तयार करायचं आहे तेव्हा आपण ग्लासमध्ये 3-4 चमचे घेऊन आणि त्यामध्ये पाणी मिक्स करून जर तुम्हाला आवडत असेल तर पुदिनाची पाने आणि बर्फाचे खडे टाकून प्यायला घेऊ शकता. गरमी खूप जास्त आहे त्यामुळे आम्ही हे रोज पिऊन संपवणार आहे. आम्ही काही जास्त दिवस हे ठेवणार नाही. पण यामध्ये जर तुम्हाला अजून लागत असेल साखर तर माझ्या मुलांना अजून यामध्ये साखर पाहिजे होती. तर आंबट गोड असे कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तर मुलांनी यामध्ये साखर टाकून कैरीचे पन्हे पिले. आता यामध्ये साखर आपल्याला ज्या पद्धतीने कैरी आंबट गोड असतील त्या पद्धतीने आपल्याला साखर कमी जास्त लागणार आहे किंवा साखरेचा अजिबात वापर न करता फक्त आपण गूळही कैरीच्या पन्ह्यामध्ये घालून कैरीचे पन्हं छानपैकी मस्तपैकी तयार करू शकतो. तर अशा पद्धतीने मी आज घरामध्ये कैरीचे पन्हे तयार केलेले आहे. तर तुम्हाला ही आजची recipe कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोच होत राहील. आणि recipe कशी वाटली ती कमेंट करून जरूर सांगा आणि वेळात वेळ काढून recipe पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.